बाहेरून औषध गोळ्या न घेता नैसर्गिकरित्या शरीरातील रक्त जर वाढवायचं असेल तर बीट खायला पाहिजे. पण हे बीट जास्त खाल्लं जात नाही, कारण ते चवीला थोडंसं तुरट लागतं. पण या बीटापासून वेगवेगळे पदार्थ आपण बनवून खाऊ शकतो, जे चवीलाही छान लागतात आणि बीटही आपल्या पोटामध्ये जाईल. तर आज आपण बीटाची खीर बनवलेली आहे. याआधी आपण बीटाचे पराठे बनवून चॅनलवरती टाकलेले होते, तर तेही खूप छान झालेले होते, ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. पण आज मी इथं गोड पदार्थ बनवलेले आहे, खीर बनवलेली आहे. चला तर मग ही झटपट आणि सुमधुर अशी खीर कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर जर नवीन असाल आणि जरा जरी रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी पण सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथं बीटाची खीर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बीट आहे ते किसून घेतलेलं आहे. तर मी अर्धा किलो बीट आणलेलं होतं, त्याच्यातले तीन बीटाचे पराठे केलेले होते आणि एक बीट उरलेलं होतं, त्याचं बारीक किसणीने किसून घेतलेले. आपण चहामध्ये जे आलं किसून घालतो त्या बारीक किसणीने हे आलं सॉरी बीट आहे ते किसून घेतलेले आहे आणि त्याचा एक वाटी बरोबर किस निघलेला आहे. तर खीर बनवण्यासाठी मी इथं मिल्क पावडर घेतलेली आहे, दोन चमचे मिल्क पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. तर दहा रुपयाचं एक पाऊच मिळतं मिल्क पावडरचं, तर ते वापरलेलं आहे मी. याच्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर होते बरोबर. तर अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे खीर बनवण्यासाठी, तर त्याच्यातीलच थोडंसं दूध घालून आता ही मिल्क पावडर व्यवस्थित अशी भिजवून घ्यायची आहे, जेणेकरून मिल्क पावडरच्या छोट्या छोट्या गाठी होतात त्या इथं आपल्याला व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे खिरीमध्ये ही मिल्क पावडर घातल्यानंतर सगळीकडून व्यवस्थित अशी मिक्स होते. आता ही मिल्क पावडर आहे ती साईडला ठेवून देऊया. आता दुसरं साहित्य काय लागतंय ते बघूया. तर इथे चार काजू आणि चार बदाम असे बारीक कट करून घेतलेले आहेत. तर सगळी तयारी झालेली आहे. तर गॅसवरती मी अशा प्रकारची खोलगट कढई ठेवलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला किसून घेतलेलं बीट आहे ते घालायचं आहे आणि एका साईडला मी पातेल्यामध्ये दूधही गरम करायला ठेवलेलं आहे. तर अर्धा चमचा तूप घातलेला आहे. तर खिरीचं प्रमाण कमी असल्यामुळे तूपसुद्धा जास्त लागत नाही. अर्धा चमचा तुपामध्ये व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर तूप वितळलेलं आहे. तर मी आता बीटाचा जो किस करून घेतलेला आहे तर तो आता या कढईमध्ये घालायचा आहे. कढईत बीटाचा किस घालायच्या आधी मी गॅस बंद केलेला आहे, कारण कढई खूप गरम झालेली आहे. तर किस आहे तो करपू शकतो म्हणून मी कढई थोडा वेळ बंद ठेवून किस आहे तो असाच परतून घेत आहे. तर एखाद मिनिटभर हे असंच परतून झाल्यानंतर मी परत गॅस चालू करणार आहे.
एक मिनिटानंतर मी गॅस परत चालू केलेला आहे आणि आता हा किस आहे तो व्यवस्थित मध्यम आचेवरती परतून घेणार आहे. मध्यम आचेवरती हा किस आहे तो व्यवस्थित असा एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून खिरीला खूप छान चव येते. कोणत्याही प्रकारची गाजराची जरी खीर तुम्ही केली किंवा दुधी भोपळ्याची जरी खीर बनवत असाल तर अशा प्रकारे अगोदर जे गाजर किंवा दुधी किंवा बीट घेतलं तर ते आधी तुपामध्ये व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून खिरीला खूप छान चव येते. तर थोडा वेळ परतल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं असं क्वांटिटी कमी झालेली दिसत आहे. तर आणखी थोडा वेळ हे असंच परतून घ्यायचं आहे. जवळजवळ पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता बीटाचा जो किस होता तो आधी खूप जास्त दिसत होता, आता खूप कमी झालेला आहे. अगदी एक जीव होईपर्यंत परतून घेतलेला आहे. तर आता अर्धा लिटर जे दूध घेतलेलं होतं ते या बीटामध्ये घालायचं आहे. तर अगदी थोडंसं दूध मी आधी घातलेलं आहे, कारण दूधही उकळलेलं आहे आणि हा किस आहे तोही गरम आहे. तर एकदम जर दूध आपण सगळं घातलं तर फसफसून वर येऊ शकतं, म्हणून अगदी थोडंसं दूध घालून परत एकदा हा किस आहे तो थोडा वेळ असा परतून घ्यायचा आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आता सगळं दूध आपण या बीटाच्या किसामध्ये घालायचं आहे. तर ही तीन माणसांना पुरेल इतकी अर्ध्या लिटरमध्ये खीर होते. जर जास्त करायची असेल तर तुम्ही बीटाचंही थोडंसं प्रमाण वाढवायचं आहे. तर मी एक बीट घेतलेला होता, तर तुमच्या घरातील माणसं किती आहे त्याच्यानुसार तुम्ही खिरीचं प्रमाण वाढवायचं आहे, दुधाचं आणि बीटाचं प्रमाण वाढवून घ्यायचं आहे. इथं अर्धा लिटर दुधामध्ये तीन वाट्या खीर झालेली होती. तर हे अर्धा लिटर दूध मी सगळं घातलेलं आहे आणि गॅसची आस मोठी केलेली आहे. मोठ्या आचेवरती आता याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. दूध उकळत आहे तोपर्यंत आपण याच्यामध्ये मगाशी जी भिजवून घेतलेली मिल्क पावडर आहे ती घालूया. मिल्क पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडर घातल्याने दूध आटवत बसायला लागत नाही. तर मिल्क पावडर घातल्यानंतर हे असं थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा घातलेले आहेत. आता आपल्याला साखर घालायची आहे. मी इथं अर्धा लिटर दूध घेतले, त्याच्यानुसार मी इथं तीन ते साडेतीन चमचे आपण जो नाश्ता करायचा जो चमचा असतो त्याने तीन ते साडेतीन चमचे साखर घेतलेले आहे. तुम्हाला कसं गोड आवडतं त्याच्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. तर इतकी साखर घातल्यानंतर माफक गोड होतो. खूप जास्त गोड खायची सवय असेल तर एखादा चमचा वाढवू शकता. साखर घातल्यानंतर हे परत एकदा असं ढवळून घ्यायचं आहे आणि आता मध्यम आचेवरती पाच ते सात मिनटं याला व्यवस्थित असं उकळत ठेवायचं आहे, जेणेकरून खीर आहे ती थोडीशी दाटसर होईल आणि बीटाचा किस आहे तो व्यवस्थित असा शिजेल. खरं तर बीटाचा किस आहे तो आपण तुपामध्ये सुरुवातीला चार ते पाच मिनटं व्यवस्थित असा परतून घेतल्यामुळे बीट शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर जास्त वेळ ठेवायचा नाही, अगदी म्हणजे चार ते पाच मिनटं मध्यम आचेवरती असं दूध उकळवून घ्यायचं आहे. शिवाय दुधाला दाटसरपणा लगेच येतो, कारण आपण याच्यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे.
तर मिल्क पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे, पण घातली तर खिरीला चवही खूप छान येते आणि दूध आटवत बसवायची गरज लागत नाही. तर झटपट अशी खीर तयार होते. जवळजवळ पाच ते सहा मिनटं मी मध्यम आचेवरती हे उकळत ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता दुधाची क्वांटिटी थोडीशी कमी झाल्यासारखी दिसत आहे. तर आपली खीर तयार झालेली आहे. तर शेवटी मी इथं वेलची पावडर घातलेली आहे पाव चमचा. तर वेलची पावडर घातल्यानंतर हे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद मिनिटभर हे असंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे आपण बीटाची खीर केलेली आहे. तर शरीराला बीटाचे खूप फायदे आहेत. तर अशा प्रकारे बीटाची रेसिपी नक्की करून बघा. तुम्ही ही गरम असताना खाऊ शकता किंवा थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवली आणि त्याच्यानंतर खाल्ली तरीसुद्धा चालेल. खूप मस्त लागते, अगदी सुमधुर अशी ही खीर तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे बीटाची झटपट खीर करून बघा, खूप मस्त होते. ही बीटाची खीर जरा जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि इतर बीटाच्या रेसिपी आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यानुसार रेसिपी ट्राय करा. खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.